Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोपरायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
पावसाचा जोर मंदावला. अलमट्टीचा विसर्ग 3,25,000वर. कोयना धरणातून 32,100 क्युसेकचा विसर्ग. पलूस तालुक्यातील तसेच कृष्णाकाठ परिसरात पावसाने विश्रांती घेतली आहे. धरण पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे कृष्णामाईला पूर आला आहे. त्यामुळे कोयना धरणातून विसर्ग सुरू आहे. आमणापूर येथे आज सकाळपर्यंत 3 फूट घट झाली असून पाणी पातळी 28 फुटांवर आहे. आमणापूर अंकलखोपचा पूल गुरुवारी मध्यरात्रीपासून पाण्याखाली आहे. जिल्हा प्रशासनाच्या वतीने बुधवारी रात्रीपासून दक्षतेच्या कारणास्तव वाहतूक बंद केली आहे. सुरक्षेसाठी पलूस आणि भिलोडी पोलीस ठाण्याच्या वतीने बंदोबस्त तैनात आहे. भिलोडी पुलाची पाणी पातळी गेल्या 24 तासात 42.2 वरून आज 40.5 फुटांवर आली आहे. शुक्रवारी बुर्ली ओतात पाणी येऊन बुर्ली आमणापूर संपर्क तुटला आहे. नागठाणे येथील बंधारा पाण्याखाली आहे. यामुळे पलूस तालुक्यातील नागठाणेचा वाळवा तालुक्यातील शिरगाव या गावाशी संपर्क तुटला आहे. नागठाणे येथील नाईकबा मंदिरात शुक्रवारी पहाटे पाणी शिरले. औदुंबर येथील दत्त मंदिर पाण्याखाली आहे. गेल्या 8 दिवसापासून सातारा जिल्ह्यातील कोयना धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर कमी होत आहे. धरण पाणलोट क्षेत्रात गेल्या 24 तासात पडलेला पाऊस याप्रमाणे: कोयना 57 मिलीमीटर, नवजा 89 मिलीमीटर, महाबळेश्वर 105 मिलीमीटर. धरणातील पाणीसाठा 84.3 TMC म्हणजेच 79.84% पोहोचला आहे. कोयना धरणात सध्या 39,641 क्युसेक्सची आवक आहे, तर कोयना धरण सांडव्यावरून 30,000 क्युसेक्स विसर्ग चालू आहे. धरण पायथा विद्युतगृहामधील 2,100 क्युसेक्स विसर्गासह कोयना नदीमधील एकूण विसर्ग 32,100 क्युसेक्स सुरू आहे. कोयना नदीच्या पाणी पातळीत वाढ असल्याने नदीपात्राजवळील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात येत आहे. कृष्णा आणि वारणा या दोन्ही नद्यांच्या पाणी पातळीत होणारी वाढ लक्षात घेऊन खबरदारी म्हणून अलमट्टी धरणातून विसर्ग वाढवला आहे. अलमट्टी धरणात 2,54,829 क्युसेक्स पाण्याची आवक असून धरणाचा विसर्ग 3,00,025 करण्यात आला आहे. पुढील पर्जन्यमान पाहता कोल्हापूर, सांगली जिल्ह्यातील पूरस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी आणि पुढील महापुरातून होणारी हानी टाळण्यासाठी हा विसर्ग आणखी वाढवण्याची गरज आहे.